नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काही दिवस मी माझं काम बंद ठेवलं होतं आणि अजून तीन चार दिवस तरी काम बंद राहणार आहे. ती चार पाच दिवस लागतील मला. काही कारणास्तव मी माझं काम बंद ठेवलेलं आहे, तर त्यासाठी मी माफी मागतो तुमची. ॲक्च्युअल माझं वैयक्तिक काही कामं आहेत आणि ती करतो आहे मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा जो चॅनल आहे सामाजिक संघर्ष, <coughs> हा जो चॅनल आहे तो अपग्रेड होतो आहे. म्हणजे काही नवीन ऑप्शन आले आहेत मला आणि त्यासाठी मी नवीन ऑप्शन तुम्हाला आता दिसतील यापुढे. जेव्हा तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला ब वेगळं काहीतरी दिसेल. ते आम्ही आता अपग्रेड करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं सांगतो आहे तुम्हाला की जी अतिशय गरीब आहे ते सुद्धा जाहिरात देऊ शकतात. मित्रांनो, फक्त एवढंच की व्हॅलिडिटी जी होती ते व्हॅलिडिटीमध्ये थोडा फरक जाणवेल. म्हणजे कारण शेवटी मला पण माझा त्रास जो आहे तो वाचवायचा आहे. मला प्रचंड कॉल येतात, तुम्हाला माहिती आहे. तर त्यामुळे मी माझं काम मला जमलं पाहिजे यासाठी मी काही गोष्टी मी चित म्हणजे त्याच्यामध्ये हे केलेलं बदल केलेले आहेत. तर मित्रांनो, आमची जी फी होती पाचशे रुपये, ती पाचशे रुपयाची तीन हजार रुपये फी झालेली आहे. परंतु टेन्शन घेऊ नका, पाचशे रुपयेसुद्धा अजून घेतले जातील, परंतु त्याला काही लिमिट आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील, त्यासाठी तुम्ही मेसेज करायचा आहे. ज्यांना कोणाला लग्नाची गरज आहे, अतिशय गरज आहे आणि त्यांची परिस्थिती नाही, तर ते लोकंसुद्धा आमच्याजवळ जाहिराती देऊ शकतात. मित्रांनो, मॅट्रोमनीमध्ये म्हणजे विवाह केंद्रामध्ये जाऊन तुमची कामं होत नाहीत हे तुम्ही अनुभव घेतलात तर यासाठी उत्तम पर्याय म्हणजे जाहिरात देणं. जाहिरात म्हणजे काय, आपला बायोडाटा. आपला बायोडाटा जोपर्यंत कोणाला दिसत नाही तोपर्यंत आपल्याला स्थळं येत नाहीत. तर मित्रांनो, आमचा जो चॅनल आहे सामाजिक संघर्ष, या चॅनलवरती आम्ही डायरेक्ट फोन नंबर शो करत होतो, म्हणजे अजूनही करतो आहे आणि करतच राहणार. तर त्यासाठी जो म्हणजे जाहिरातचा दर आहे तो लोकांना परवडावा म्हणून आम्ही एक मॅसेज टाकला होता. तर मॅसेजला काही मतं आलीत, म्हणजे कोणाला काय परवडेल यासाठी आम्ही तो मॅसेज सेंड केला होता. तर बऱ्याच लोकांनी वेगवेगळी मतं आपली मांडलेली आहेत. तर मित्रांनो, काही लोक व्यावसायिक पण असू शकतात, म्हणजे व्यवसाय करणारे आहेत, तर त्यांच्यासाठी जो आता जो रेट आहे तीन हजार तो त्यांच्यासाठी पण लागू होतो. किंवा काही लोक आहेत खरंच लग्नाचे आहेत, परंतु त्यांना अनलिमिटेड जाहिरात पाहिजे, म्हणजे कायमस्वरूपी जाहिरात पाहिजे, तर ते त्यांना आम्ही तीन हजार रुपयात आम्ही जाहिरात देऊ शकतो. तर काही असे लोक आहेत त्यांचं लिमिटेड अस टायमिंग असणार, म्हणजे सम समजा आपण पकडूया वर्षभराचा किंवा असं काहीतरी असं टायमिंग असेल आणि त्यांना रील हवं आहे आणि व्हिडिओ पण हवा आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही दोन हजार आकारणार आहोत. आणि कोणाला फक्त व्हिडिओ पाहिजे तर त्यांच्यासाठी हजार रुपये आकारणार आणि कोणाला फक्त रील पाहिजे तर त्यांच्यासाठी आम्ही पाचशे रुपये आकारणार आहोत. तर अशी काही सिस्टीम आहे. ते त्यांचं टायमिंग वगैरे काय असेल किंवा काय हे जाणून घेण्यासाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज करायचे तेव्हा. आणि कॉल वगैरे लावताना कधी व्हिडिओ कॉल वगैरे लावू नका किंवा ऑनलाईन कॉल करू नका, हे लक्षात घ्या. कधी जेव्हा कॉल करणार त्यावेळी नॉर्मल कॉल करा, कारण आम्हाला डेटा खूप महत्त्वाचा आहे. डेटा आम्हाला पुर पुरत नाही, प्रचंड काम असतं, हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, अजून काही गोष्टी आम्ही करत आहोत, म्हणजे उदाहरणार्थ आम्ही तुम्हाला काही प्रश्न पण विचारणार मध्ये मध्ये, कारण आमचे ग्राहक आहेत आणि पुढे भविष्यात आणि अजून आम्ही स्ट्रिक्ट करणार आहोत. म्हणजे जे सबस्क्रायबर नाहीत आमचे त्यांना आमचे व्हिडिओ दिसणार नाहीत, यासाठी सुद्धा आम्ही एक वेगळा प्लॅन आखलेला आहे. भविष्यात जे आमचे व्हिडिओ येतील ते फक्त आणि फक्त सबस्क्रायबरना दिसतील. भले डिस्प्ले तुम्हाला दिसेल, पण क्लिक मारल्यानंतर तुम्ही सबस्क्राईब झालात तरच तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, नाही तर दिसणार नाही. अशीच तरतूद पण आम्ही करत आहोत. पूर्वीचे व्हिडिओ दिसतील तुम्हाला, पण आता यापुढे जे येणार व्हिडिओ ते फक्त आणि फक्त सबस्क्रायबरला दिसतील, हे लक्षात ठेवा. तर त्यामुळे सबस्क्राईब केलंच पाहिजे, करावंच लागणार, कारण जर गरज आहे लग्नाची तर करावं लागणार, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर जो कोणी पहिला देईल त्याला मी ठराविक रक्कम पे करणार, देणार त्याला, आणि खरोखर देणार मी रक्कम. त्याला रक्कम दिल्यानंतर एक छोटंसं रील पण मी तुम्हाला टाकू शकतो, म्हणजे कसं पब्लिक करू शकतो की खरोखर त्याला पैसे पोच झाले, कळलं ना. तर ही ही सुद्धा आम्ही तरतूद केलेली आहे आता या नवीन सिस्टीममध्ये, आणि बऱ्याच काही गोष्टी करतो आहे. फक्त एवढंच की थोडासा वेळ द्या मला. वेळ कशासाठी द्या, कारण माझी वैयक्तिक कामं राहिली आहेत. मी कायम तुम्हाला माहिती आहे, मला कॉल येतात ते प्रचंड येतात, संपूर्ण महाराष्ट्रातून येतात, त्यामुळे मला कॉल हँडल करणं शक्य होत नाही, मॅसेज हँडल करणं शक्य होत नाही, किंवा खूप काही कामं असतात आणि ती कामं मला शक्य होत नाही, आणि माझे हेल्थ इश्यू पण आहेत तुम्हाला माहिती आहे, तर त्यामुळे मला कामं शक्य होत नाही सगळी करणं. तर म्हणून मी काही काळ थोडंसं काम बंद ठेवलेलं आहे.
तर अजून काही दिवस म्हणजे अजून तीन चार किंवा चार पाच दिवस मी काम माझं बंद ठेवणार आहे, हे लक्षात घ्या. कृपया कोणी शक्यतो पेमेंट करू नका प्लीज, कारण यासाठी की सध्या तरी काम बंद राहील. कारण काही गोष्टी आहेत, माझं जे जिओ सिम आहे ते सुद्धा मी चेंज करतो आहे, म्हणजे जिओचं बी एस एन एल करणार आहे. आणि त्या त्यामध्ये मी तुम्हाला दुसरा नंबर पण देईन, दुसऱ्या नंबरवरती कॉल करायचे यापुढे, हे लक्षात ठेवा, कारण नेटवर्कचा इश्यू असणार आहे पुढे, तर त्यामुळे तेही लक्षात घ्या. आणि मित्रांनो, बाजूला दिसत आहेत ती आमची सर्टिफिकेट आहेत, हे लक्षात घ्या. ॲथोराइज आहोत आम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडून कुठलीही चूक होऊ नये यासाठी आम्ही नियमात कटोकट आम्ही स्वतःला बांधलेले आहोत. प्रत्येकाची लग्न जुळायलाच पाहिजे या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहे. प्रत्येकाचं लग्न जुळलंच पाहिजे, जुळायला पाहिजे नाही, जुळलंच पाहिजे हा उद्देश आहे आमचा. त्यामुळे हे एक असं माध्यम आहे की डायरेक्ट फोन नंबर शो करणारं हे एक एकमेव माध्यम आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठला वेगळा नियम अजून बनवायचा असेल समाजाच्या हिताचा, तर तुम्ही आम्हाला सूचना करू शकता, आम्ही तसं पण कार्य करू शकतो. शक्यतो आम्ही चुकत नाही आहोत, अजूनपर्यंत चुकलो नाही आहोत, पण भविष्यात जर तुम्हाला वाटतं आहे की अजून एखादा नियम असू शकतो तर तुम्ही सांगू शकता, आम्ही तसा पण बदल करू शकतो. पण सर्वांमते असला पाहिजे, तो जो काय नियम असेल तो सर्वांमते असला पाहिजे, वैयक्तिक उद्देशाचा असता कामा नये, वैयक्तिक स्वार्थाचा सॉरी वैयक्तिक स्वार्थाचा तो विषय असता कामा नये, हे लक्षात घ्या. तर जी मी मतदान यादी टाकली होती म्हणजे फी किती असावी, तर शक्यतो फी लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी सांगितलं आहे की दोन हजार त्यांना परवडते लोकांना. माझी आताची जी फी झाली आहे ती तीन हजार आहे. मग तीन हजार आम्ही कोणासाठी ठेवली, जे अनलिमिटेड पाहिजे त्यांना. अनलिमिटेड म्हणजे त्याची व्हॅलिडिटी नाही, कायमस्वरूपी जाहिरात. म्हणजे उदाहरणार्थ व्यावसायिक लोकं असतात काही, ज्यांना व्यवसाय करायचा असतो, तर त्या लोकांसाठी जाहिरात ठीक आहे. म्हणजे काही विवाह केंद्र म्हणा किंवा इतर गोष्टी, तर ते लोकं तीन हजाराची जाहिरात देऊ शकतात. तर हे लक्षात घ्या. आणि बाकीचे जे लोकं आहेत ते काही मर्यादा ठेवून जाहिराती देऊ शकतात. उदाहरणार्थ कोण रील देऊ शकतं, परवडेल तसं, कोण रील आणि व्हिडिओ देऊ शकतं, तर कोण फक्त व्हिडिओ देऊ शकतं, अशा गोष्टी आहेत त्या, ह्या लक्षात घ्या. आणि मित्रांनो, कुठलाही धोका नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मध्यस्थाचा त्रास नाही आहे. मध्यस्थी लोकं काय करतात, मध्येच लुडबुड करत असतात, त्यांना पैसा अजून हवा असतो, अजून हवा असतो, अजून हवा असतो, आणि ते म्हणून लग्न जम जमवत नाहीत. आमच्याकडे वधूला पैसे पडत नाहीत. वधू ज्या आहेत त्यांना जर वरांची कॉन्टॅक्ट हवे असतील तर त्यांना पैसे पडत नाहीत, हे लक्षात घ्या. त्यामुळे वधू आमच्याजवळ मिळतातच आणि समोरून वधू चालून येतात, हे लक्षात घ्या. हे फक्त आणि फक्त आमच्याकडे होतं. त्याचं कारण काय, आम्ही वर मंडळीची म्हणजे नवरा मंडळींचे फोन नंबर आम्ही शो करतो आहे.
आणि कितीतरी असंख्य मुली असतात, त्यातल्या कोणतरी फोन करतात. असंख्य मुली बघतायत आणि त्याच्यातल्या काही मुली फोन करतात आणि करावंच लागतो त्यांना, पर्याय नाही आहे. कारण काय, कारण बाकी कोण सुचवणारं नसतं त्यांना, समजलं ना, त्यामुळे त्या करतात. कोणा मुलीला पण गरज आहे लग्नाची, मुलाला जशी गरज असते तशी मुलीला पण गरज आहे, त्यामुळे त्या मुली फोन करतात, हे लक्षात घ्या. हं? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आजचा प्रश्न, मी तुम्हाला एक प्रश्न टाकतोय, त्याचं बरोबर उत्तर द्यायचं. तुम्ही तुम्ही जर उत्तर बरोबर दिलात तर पहिलाच पहिलं जे कोण उत्तर देईल, कुणी असू दे, त्याला मी दोनशे रुपयाचं बक्षीस देणार. दोनशे रुपये देणार मी त्याला, ऑनलाईन मी पाठवून देईन त्याला, त्या व्यक्तीला. पुढे भविष्यात मी फी वाढवत जाणार, कारण मला परवडायला पाहिजे, म्हणून मी आता दोनशे रुपये ठीक आहे, पण भविष्यात मी अजून अजून जास्त पैसे पण देऊ शकतो, कारण अजून मी छोटा यूट्यूबर आहे, मी मोठा कोण नाही. तर मी जी व्यक्ती बरोबर प्रश्नाचं उत्तर देईल त्या व्यक्तीला दोनशे रुपये मी ऑनलाईन पे करणार. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा उत्तर देण्याचं. फार फार सोपे प्रश्न असतात, असं काही मोठं काही नाही. आणि आजच्या आजच्या युगात तर मोठं नाहीच आहे, कारण तुम्हाला माहिती आहे टेक्नॉलॉजी पण आहे, लोकं कसंही करून उत्तर देऊ शकतात. तर ठीक आहे. आजचा प्रश्न काय आहे, एक असते जादूची टोपली, एक जादूची टोपली आहे. हं, ती जादूची टोपली प्रत्येक मिनटाला, म्हणजे त्या टोपलीमध्ये आपण काय टाक, टोपली माहिती आहे ना, टोपली म्हणजे बास्केट, जादूचं बास्केट. त्या बास्केटमध्ये कुठलीही वस्तू टाका, आपण समजा एक सफरचंद टाकलं तर एका मिनटाला त्याचं दोन सफरचंद बनतात, दुसऱ्या मिनटाला ते दोनाचे चार बनतात, तिसऱ्या मिनटाला चाराचे आठ बनतात, चौथ्या मिनटाला आठाचे सोळा बनतात, सोळाचे बत्तीस, बत्तीस बत्तीसचे चौसष्ट, असे ते पुढे पुढे बनत जातात. हे लक्षात घ्या. प्रश्न कळला आहे? जादूची टोपली आहे म्हणजे जादूचं बास्केट आहे. प्रत्येक मिनटाला वस्तू डबल करणारं बास्केट आहे, प्रत्येक मिनटाला वस्तू डबल करते असं ते बास्केट आहे. लक्षात आलं तुम्हाला? बरं, आता ती टोपली, जादूची जी टोपली आहे ती टोपली पूर्ण भरायला, म्हणजे एवढं मोठं बास्केट आहे ते, एवढं मोठं बास्केट आहे ते पूर्ण भरायला पूर्ण भरायला एक तास लागतो. तर एक तासामध्ये ज्या वस्तू आहेत त्या त्या टोपलीमध्ये त्या निम्म्या केव्हा असतील, निम्म्या कुठल्या मिनटाला असतील, की म्हणजे कोण कितव्या तासाला असतील, हा आजचा प्रश्न आहे. फार सोपं आहे, कोरडं आहे पण फार सोपं आहे, कठीण काहीच नाही आहे.
तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे आणि याचं उत्तर कोण देईल त्याला मी दोनशे रुपये मी ऑनलाईन पे करणार आहे. कमेंट करा, या व्हिडिओच्या खालती कमेंट करा, तुम्हाला दोनशे रुपये मी पे करेन. मित्रांनो, तोपर्यंत आम्ही जी लग्न जुळवतो आहे ते लग्न जुळवण्याचं जे काम आहे हे आम्ही ली रितसर करतो आहे. म्हणजे उदाहरणार्थ कोणाला फसवाफसवी करत नाही आहे, कोणाला लुटत नाही आहोत. आणि मित्रांनो, आमची जी संस्था होती ती पण रजिस्टर आहे, परंतु आम्ही संस्थेव्यतिरिक्त यूट्यूबमधून काम करतो हे लक्षात घ्या. संस्थेची सर्टिफिकेटं वरती दिलेली आहेत, परंतु ते बघ बघायची गरज नाही, कारण आमचं काम दिसतं आहे लोकांना. आम्ही जे काय करतो आहे ते काम आमचं लोकांना दिसतं आहे. त्यामुळे संस्था हा विषय बाजूला ठेवा, तिथे जाऊ पण नका, तिथे काही हे नको. फक्त आणि फक्त यूट्यूबवर लक्ष द्या की यूट्यूबमधून सगळ्यांची लग्न जमणार, कारण जाग्यावर बसून तुम्हाला स्थळं भेटणार आहेत आणि हे कोणाला मुलींना भेटणार आहेत, मुलांना जाहिराती द्यायच्या आहेत. मुलगा कमवता असलाच पाहिजे हा नियम आहे, तरच जाहिरात द्या. उगाच वात्रट मुलांनी जाहिराती देऊ नका.